लावा कॉफी वहिनींना. वहिनींना म्हणा कॉफी ठेवा कॉफी. पेमेंट आलाय म्हणा. लाडकी बहिणा योजना यम लोकांना फक्त लोकांना उचलता येतो. अरे देवा. कर प्रेस कपडे. हो. नाही नाही. आपण सगळे बहीण भाऊ आहेत लाईव्हवर दादा. ते सगळं रिलेटिव्ह मध्ये असतं. लाईव्ह मध्ये, सोशल मीडियामध्ये फक्त बहीण भाऊ याची काळजी असावी दादा. ओके बॉस दादा, करते काम, आवरते आवरते. दोन तास झाल्यावर बंद करते. आता काय अकरा मिनिटं बाकी आहे. यम दूध दादा बोल जल्दी से बाबा. चाय पी ली क्या? क्या कॉफी लिया? क्या दूध पिया? क्या पिया बता जल्दी से. की वाटर पिया?
पाणी पिया. बरोबर ना, पाणी पी लिया.
हम्म.
बघ मम्मी, चकाचक साफ केला पाणी.
अरे कशाला हातपाय डुबवतो बाबा पाण्यात. अरे कमेंट करा रे, कमेंट करा रे. अरे कुठं गेले रे? कमेंट करा की बाबा. अरे देवा, कमेंट करून राहिले मग मला का नाही दिसत होतं?
कमेंटच
जाळू नको फक्त. मी तेच म्हटलं, कमेंट हाईड झाल्या. जाळू नको का? बरं, एक शर्ट जाळून टाकते. बाळा दादा सपोर्टसाठी thank you, thank you, thank you. अरे देवा. मी करणार पहिला सुपर चॅट वीस रुपयाचा, बघू येतो का?
मम्मी.
हा हा चालेल बटरफ्लाय. त्यात काही वाईट आहे पण नाही ना दादा, मला नाही आवडत रे दादा.
मम्मी, बँक बोल, बँक.
आहे ताई, आता जेवायला काय आहे? दाल भातच आहे दुपारचा. मला शिव्या द्यायला लय आवडतं, देऊ का?
मम्मी, बँक बोल. ओय मामा, बँक बोल.
नको. राजू राऊत ताई बोल. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, comment करा.
मम्मी, बँक. I बँक बोल.
आ!
बँक बोल, बँक.
मला ब्ल्यू दे. लाईक करा, कमेंट करा.
बँक बोल.
आता काय दहा मिनिटासाठी लाईव्ह चालू आहे फक्त.
बँक बोल मम्मी, बँक बोल, बँक.
करा पटापट कमेंट. बँक.
घेंग ना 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 घेंग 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 ना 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 ना.
आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जय महाराष्ट्र. Thank you.
बॉस दादा फरार झाला बरं का, शिव्यांचं नाव ऐकताच. पण कशाला, मी बोलते ना, ताई दादा म्हणूनच नातं ठेवायचं लाईव्हला. नातं जोडायचा प्रयत्न करू नका. मी बघितलाच नाही बाळू दादा, शपथ सांगते, मी मेसेजच नाही बघितला दुपारी पण. मी काय केलं, लाईव्ह बंद केली, पावणे बाराला लाईव्ह बंद केली, कामं आवरले, लगेच दीड वाजता लाईव्ह घेतली आणि त्याच्यानंतर दीड वाजताच्या नंतर बंद केली, परत थोडीशी झोपली, ब्लॉग बनवला आणि झोपली.
मम्मी, चष्मा बघ किती चमकतोय.
झोपल्यानंतर उठली, झाडू वगैरे मारला, हम्म झाडू वगैरे मारला, चाय पिली, लाईव्ह चालू केली. मला लक्षातच नाही. गप्प बसाव माय. खरंच आता डायरेक्ट उद्या लाईव्ह. मग आता काय रातभर घेऊ का? काय बटरफ्लाय नाही, खरंच भाडू दादा नाही घेतली मी, नाही बघितलं मी. असं कधीच
नाही घेतले म्हणे, नाही बघितलं म्हणे.
कुणाची शपथ घालू? खरंच सांगते, मी नाहीच बघितलं. खरंच माझ्या लक्षातच नाही राहिलं. तुम्हाला यकीन नाही वाटणार, पण खरंच मी नाही बघितलं. बटरफ्लाय हसू नका, मी सिरियसली बोलते, मी नाही बघितलं खरंच. आणि बघितलं असतं ना तर मी खुश होऊन तुम्हाला बोलली असती की आले म्हणून. मी काय पाचशे मागत नाही. तुम्ही मागितले तरी काय मी देणार नाहीये, त्यात काय नाही एवढं. मी देणारच नाही पहिली गोष्ट. ऐकलं का? पाचशे रुपये काय, मी पाच रुपये पण देणार नाही कोणाला.